कुठलाही वतनदार असत नाही. तो रोजगारी असला तरी कसलाही त्याच्यामध्ये भेद उरत नाही.
काकांच्या गळ्यात थांबा, तुम्ही तुम्ही हात खाली घ्या, तुम्ही हार घ्या, तुम्ही काकांना घाला.
फक्त विठुरायाच्या वेळामध्ये केलेली ही आध्यात्मिक क्षेत्रापुरती ही भक्ती असते. आपल्याला माहितीच आहे की यावर्षी माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत मानाचा वारकरी हा मान कैलास दामू उगले आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती कल्पना कैलास उगले यांना मिळाला.
तुम्ही मला प्रसाद घ्या, त्यांच्या ओटीत द्या. तुम्ही दोघं जोडीनं देवाला नमस्कार करा, चरणावरती डोकं ठेवा.
हे दाम्पत्य मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक इथून आलेलं आहे.
आता काय करा, तुम्ही थोडं इकडे सरकून उभा राहा.
गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्या पिढीमध्ये ही वारीची परंपरा आहे आणि पंधरा वर्ष वारी केल्यानंतर आज प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या समवेत विठ्ठलाची पूजा आषाढी एकादशीच्या दिवशी करण्याचा मान या दाम्पत्याला मिळाला.
हा, तुम्ही इकडे या, असं थोडं तिरकं तिरकं उभा राहा. देव दिसू द्या काकू, देव दिसू द्या.
ही खरोखरच त्यांच्या जीवनातली एक.
असं राहुल.